श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, स्वामी चरित्र सारामृत ह्या हा जो ग्रंथ आहे तर तो स्वामींचा आत्मा आहे. ते पारायण किती आपल्याकडून जास्तीत जास्त याचे पारायण आपल्याकडून होतील तेवढे आपण जास्तीत जास्त पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा आता तसं तर बघा बरेच जण जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांचा नित्यसेवेमध्ये हा स्वामी चरित्र सारामृत ते रोज त्यांचे पठण होत असतं. त्यांच्या तीन तीन अध्यायाचं कोणी पठण करत असतं, सात सात अध्याय कोणी पठण करत असतं. पण असे बरेच जण आहेत जे स्वामी सेवेकरी आहेत, बरेच जण स्वामी नवीन सेवेकरी आहेत. बरेच जणांची अशी इच्छा आहे की स्वामींची आपण ही आपल्याला हा ग्रंथ वाचायचा आहे, हे स्वामी चरित्र सारामृताचं आपल्याला पारायण करायचं आहे, असे बरेच जणांची इच्छा सुद्धा असते. परंतु परंतु वेळेअभावी काही इतर कारणा कारणामुळे ते त्यांना शक्य होत नाही. स्वामी समर्थ प्रकट दिन हा आहे आपला आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला. तर तुम्हाला वर्षभरामध्ये जरी आता स्वामी समर्थांची सारामृताचं तुम्हाला नित्यसेवेमध्ये याचा समावेश करता आला नसला तरी तुम्ही म्हणजे या प्रकट दिनानिमित्त तरी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तसं तर पूर्ण आपल्याला बारा महिने स्वामींची सेवा करायची आहे, पण खरंच कोणाला जमत नाहीये, म्हणजे त्यांना शक्यच नाही सारामृत वाचणं म्हणजे त्यांच्या नित्यसेवेमध्ये, तर त्यांनी आपल्या स्वामींच्या प्रकट दिनाला तरी त्यांनी ही सेवा नक्कीच करायची आहे. तर बघा आता बरेच जण बऱ्याच सेवा आहेत स्वामींच्या, तर प्रकट दिनानिमित्त बरेच जण बऱ्याच सेवेला लागलेले आहेत. तर मी मी सुद्धा आजपासून म्हणजे गुरुवारपासून स्वामींच्या स्वामी चरित्र सारामृत ची सेवा सुरुवात केलेली आहे. तसं मी नित्यसेवेमध्ये माझं स्वामी चरित्र सारामृत असतं, पण आजपासून मी म्हणजे आज एक पूर्ण पारायण केलेलं आहे. म्हणजे मला आता एकवीस जो आपला प्रकट दिन आहे या प्रकट दिनापर्यंत मला एकवीस पारायण करायचे आहेत. तर मध्ये थोड्या अडचणी वगैरे येतील, त्यामुळे मी थोडं चार पाच दिवस ही अगोदर सेवा सुरुवात केलेली आहे. तर बऱ्याच ताई दादांनी सुद्धा ही सेवा सुरुवात केलेली असेल. तर ह्या एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये रोज आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण वाचावं लागत असतं. तर बघा बरेच जण असे आहेत त्यांची खूप इच्छा आहे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करण्याची, पण त्यांना वेळेअभावी जमत नाही. दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे तर त्याला म्हणजे एखादा तास जास्तीत जास्त तर द्यावाच लागतो, पण इतर जो ग्रंथ आहे, आता माझ्याकडे जो ग्रंथ आहे तर त्याला मला कंपल्सरी दीड तास हे माझे मला वाचण्यासाठी जातातच. हा माझ्याकडे असा हा ग्रंथ आहे.
तर याच्यामुळे हजार ओव्या आहेत आणि दिंडोरी प्रणीतचा आपला सातशे ओव्यांचा आहे, त्यामुळे मला थोडा जास्त वेळ लागतो. तर पण बऱ्याचपैकी सराव झालेला आहे, त्यामुळे माझा तो दीड तासामध्ये संपतो. तर दिंडोरी प्रणीत ज्यांच्याकडे आहे ते यांना थोडा कमी वेळ लागतो, जास्तीत जास्त आपण एक तास पकडूयात. बऱ्याच जणांना अर्धा तास, पाऊण तास असा सुद्धा लागतो. पण तरी सुद्धा आपल्या एवढ्या आपण संसारिक माणसं आहोत, आपल्या एवढ्या बिझी लाईफमध्ये एवढा वेळ काढणं सुद्धा बऱ्याच जणांना जमत नाही. तर काय करायचं आपण, तुम्हाला को फूल नाही तर फुलाची पाकळी तरी म्हणून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींच्या सारामृताची सेवा करायची आहे. बघा, स्वामींच्या सारामृताचं हे पुस्तक ग्रंथ आहे, यामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. आता एकवीस अध्यायामध्ये आपण बघा, तुम्ही यातले तुम्हाला रोज एक पारायण करणं जमत नाही तर तुम्ही रोज तीन तीन पारा तीन तीन अध्याय वाचायला सुरुवात करा. म्हणजे बघा, आता समजा तुम्ही गुरुवारी सुरुवात केलात, तसं तर तुम्ही कोणत्याही वारी सुरुवात करू शकतात, म्हणजे अध्यायाला हा ग्रंथ वाचायला कोणत्याही वा दिवशी तुम्ही सुरू करू शकतात. तर समजा तुम्ही आता आपण एक्झाम्पल घेऊया की तुम्ही गुरुवारी सुरुवात केलात आणि बघा गुरुवारी तुम्ही पहिल्या दिवशी सेवा करताय त्या दिवशी संकल्प करा, म्हणजे स्वामी स्वामी समर्थ मी प्रकट दिनापर्यंत माझे जेवढे पारायण होतील तेवढे यथाशक्ती मी पारायण करेन, असं तुम्ही स्वामींना संकल्प करा. तुम्हाला काही इच्छा असतील, तुमच्या काही अडचणी असतील तर त्यासुद्धा तुम्ही स्वामींना सांगू शकतात. किंवा तुम्हाला फक्त स्वामींचे आभार मानण्यासाठी स्वामींची सेवा करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही करू शकतात. तर पहिल्या दिवशी संकल्प करायचा आणि तुम्हाला पहिल्या दिवशी सुरुवात करायची आहे अध्याय वाचायला. तर बघा, तुम्ही गुरुवारी सुरुवात केलात तर गुरुवारी एक दोन तीन अध्याय होतील, शुक्रवारी चार पाच सहा, शनिवारी सात आठ नऊ, रविवारी दहा अकरा बारा, म्हणजे असे रोज तीन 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 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे बघा तुमचे पूर्ण बुधवारपर्यंत तुमचे एकवीस अध्याय होतात, म्हणजे सात दिवसामध्ये तुमचे एकवीस अध्याय कंप्लीट होतात, म्हणजे सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण कंप्लीट होतं. आता समजा तुम्ही अकरा तारखेपासून सुरुवात करताय सेवेला, म्हणजे एकवीस दिवस अगोदर सेवेला सुरुवात करताय, तर सात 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 म्हणजे तीन पारायण तुमचे होतील. तर एक हा एक पारायण नाही म्हणजे तीन तर तुमचे पारायण नक्की होतील. म्हणजे आपण विचारच करत बसतोय की मी कसं पारायण करू एवढं, म्हणजे असा विचार करण्यापेक्षा तुम्ही थोडं थोडं करा, तीन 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 जरी घेतला तर तुमचे तीन पारायण होतील बघा. किंवा बघा तुम्हाला थोडा आणखीन थोडा जास्त वेळ असेल तर बघा रोज आपल्याला सात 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 म्हणजे अध्यायाचं पठण करायचं आहे. म्हणजे आता गुरुवारी तुम्ही सात अध्याय वाचायचे आहेत एक ते सात, शुक्रवारी म्हणजे आठ ते चौदा अध्याय वाचायचे, शनिवारी पंधरा ते एकवीस अध्याय वाचायचे, म्हणजे तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण कंप्लीट होतं. आणि तुम्ही एकवीस दिवस या सेवेला अगोदर सेवेला सुरुवात केला असाल तर तुमचे म्हणजे स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंत तुमचे हे सात पारायण होतात. मग अशी म्हणजे खूप जास्त नाही पण थोडी तरी सेवा आपल्याला करता येते, थोडी तरी सेवा ही आपल्याकडून घडते. आणि बघा, तुम्ही आता ह्या सेवेला सुरुवात केलात, आता जे कधीच करत नव्हते त्यांनीही सुद्धा ह्या सेवेला सुरुवात केलेलं आहे. तर तुम्ही कसं असतं ना, आपल्या आवड असली की सवड आपण बरोबरच काढत असतो. तर तुम्हाला नंतरच नंतर सुद्धा तुम्हाला वाटेल की मी मला रोज स्वामी समर्थांचं सारामृत वाचायचं आहे. तुम्हाला असे खूप चांगले चांगले अनुभव यातून येतील. त्यामुळे तुम्ही नक्कीच तुमच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा या सारामृताचा तुम्ही नक्की नक्की त्याच्यामध्ये म्हणजे रोज तुम्ही पठण कराल. आणि ज्यांना पूर्ण अध्याय पूर्ण एक पारायण करणं शक्य आहे त्यांनी नक्कीच रोज एक पारायण करू शकतात. प्रकट दिनानिमित्त जेवढी जास्तीत जास्त आपल्याला स्वामींची सेवा करता येईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. म्हणजे मी सुद्धा सेवा करणार आहे जास्तीत जास्त, तुम्ही सुद्धा सेवा करा, सगळे मिळून आपण स्वामींची सेवा करूया. मी म्हणजे आता स्वामी समर्थांचं एकवीस पारायणाला मी सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर जे स्वामी समर्थांचा तारक मंत्र असतो म्हणजे रोज अकरा वेळेस मी असे एकवीस दिवस सुद्धा मी याचं संकल्प केला आहे. आणि तसंच माझं जपमाळ सुद्धा चालू असते. तर अशा सेवा म्हणजे माझे तशा तर रोजच सेवा चालू असतात, पण आता रोज मी तीन अध्याय वाचत असते नित्यसेवेमध्ये, पण आता मी पूर्ण पारायण करणार आहे. तर आणि रोज मी एक वेळेस तारक मंत्र म्हणत असते, तर आता प्रकट दिनानिमित्त मी रोज अकरा वेळेस तारक मंत्र म्हणणार आहे. आणि माझं जपमाळ, माझी दोन माळ असते, म्हणजे एक श्री स्वामी समर्थांची जपमाळ करते आणि एक ओम स्वामी समर्थ याची जप जपमाळ करते. तर आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्ही सारामृताचे तर इतके असंख्य असे फायदे आहेत, असंख्य असे म्हणजे स्वामी भक्तांचे अनुभव आहेत. म्हणजे तुम्ही सारामृताला सुरुवात केलात तर काही व दिवसानंतर, काही वर्षानंतर तुम्ही मागे बघाल ना तुमच्या आयुष्यामध्ये, तर तुमचं तेव्हाचं आयुष्य आणि आत्ताचं आयुष्य यामध्ये भरपूर तुम्हाला फरक जाणवेल. आणि तो फरक सुद्धा एकदम फ्लोमध्ये होतो, तो कसा झाला हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आणि तुमच्या आयुष्यातील सुद्धा संकट असतील, अडचणी असतील, तर स्वामी आपल्या अगोदर स्वामी त्या अडचणी, दुःख आपले कमी करतात, त्यांची तीव्रता आपल्या खूप कमी होते. म्हणजे आपल्याला जाणवत सुद्धा नाही की आपण एखाद्या संकटातून जात आहोत, एखाद्या दुःखामधून जात आहोत. तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा आपल्याला नक्की करायची आहे. स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा. चला सगळेजण मिळून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्येही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.